या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सहकार्यातून विजय जाधव, महेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या वतीनं कोल्हापूरमध्ये सर्व एक्क्याऐंशी प्रभागामध्ये रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, digital ration card, Aadhaar card update करण्यात येत आहे. या अनुषंगानं महाशिबिर ऋण मुक्तेश्वर तालीम इथं घेण्यात आलं.
सर्वसामान्यांना रहिवासी उत्पन्नाच्या दाखल्यांसाठी प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो, हेलपाटे मारावे लागतात. यासाठी भाजपच्या शिबिरामध्ये सर्व दाखले मोफत दिले जाणार आहेत. सर्व शासकीय फी भाजपच्या वतीनं दिली जाणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना हे दाखले लवकरात लवकर दिले जाणार आहेत. उत्तरेश्वर मंडलमध्ये भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप कुंभार यांच्या पुढाकारानं हे शिबिर ऋणमुक्तेश्वर तालीम इथं आयोजित केलं होतं. या शिबिराचा साडेतीनशे नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी सुनील पाटील, भरत काळे, विराज चिखलीकर, विशाल शिराळे, दीपक काटकर, अमेय भालकर, राहुल घाटगे, दिग्विजय कालेकर, सुशांत पाटील, अनिकेत अतिग्रे, संतोष माळी, महेश यादव, सार्थक खटावकर, ऋणमुक्तेश्वर तालमीचे अध्यक्ष, उत्तरेश्वर मंडलमधील कार्यकर्ते उपस्थित होते.